नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी कन्या Aarti Jadhav, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा आमच्या शेतामध्ये काय काम चालू आहे. आमच्या शेतात चालू आहे कापूस लावणी म्हणजे सरकी लावणी. तर ही मशीन आणलेली आहे मी, लावणी यंत्र आधार ॲग्रो इंडस्ट्रीज यांचे. तर याने इतकं सोपं आहे आपले सरकी लावणं, तूर लावणं. तर आता आम्ही खूप सारी सरकी लावलेली आहे आणि एक माणूस पाच ते सहा एकर दिवसाला याने सरकी लावू शकतो. तर यानेच आम्ही आता सरकी लावत आहोत आणि इतके फास्ट फास्ट सरकी लावता येते. बघा तुम्ही, फक्त आपल्याला फक्त धरायचे आणि समोर समोर न्यायचं आणि न्यायला सुद्धा खूप सोपं आहे. आणि खाली बघा अशी चाक आहे, तर चाकाच्या आणि त्या प्लेटच्या साहाय्यानं सगळं दबून जातं माती. तर खूप सोपं आहे या मशीनने काम करणं, कारण की आता ह्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्याला लेबर भेटत नाही सरकी लावण्यासाठी, तूर लावण्यासाठी, कोणतंही काम करण्यासाठी. तर ही मशीन खूप उप उपयुक्त आहे. आपल्याला जे म्हटलं ते लावता येतं. सरकी, गहू, तूर, पुन्हा अनेक जे जे आपण पेरतो लावतो सर्व लावता येतं. मक्कासुद्धा लावता येते. सर्व प्रकारचे त्यात सुविधा दिलेल्या आहेत. तर त्यानेच आम्ही आमची सरकी लावलेली आहे आणि आमची सरकी पूर्ण लावून झालेली आहे. आणि या शेतात लावली होती आम्ही तूर आणि या शेतात लावली होती तूर. तर ह्याच मशीनने लावली आणि तूरसुद्धा झालेली आहे आमची लावून. तर तुमची झाली का सरकी लावणं? तर कोणती लावली ही कमेंटमध्ये सांगा आणि झाली का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि आज बघा आम्ही लावली आणि आभाळ आलेला आहे, पाऊस पडणार याचा अर्थ आमची अर्थ आमची सरकी तूर एकदम छान येणार आहे. कालसुद्धा आम्हाला पाऊस पडला होता, तर आम्ही स सर्व सरकी तूर लावून घेतलेली आहे. तर बघा आमचं शेत किती मस्त दिसतंय. आज पाऊस पडल्यावर तर उगूनच येणार आहे आम. तर तुम्हा सर्वांना माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि खूप सारे कमेंट करा छान छान. धन्यवाद.